नमस्कार, मी रणवीर रघुनाथ राठोड.
नमस्कार, मी सई संजय साटेलकर.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरसे बांबर्डे गावडेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मित्रांनो, आज आपण बिनहातच्याची व हातच्याची वजाबाकी पाहणार आहोत. या यूट्यूब चॅनलवरील सर्व video आपल्याला पाहावयाचे असल्यास या QR कोडचा वापर करून पाहू शकता. ही संख्या कोणती?
ही संख्या 528 आहे.
ही संख्या कोणती?
ही संख्या 315 आहे.
या दोन संख्यांची वजाबाकी कशी करणार?
सर्वप्रथम अशा प्रकारे रकाने आखून घेणार आणि एकक, दशक व शतकची मांडणी करणार. 528 या संख्येतील 8 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार व 2 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि 5 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 315 या संख्येतील 5 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार व 1 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि 3 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि वजाबाकीचे चिन्ह या ठिकाणी लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
या दोन्ही संख्यांची वजाबाकी करणार. आधी एकक एककांची वजाबाकी करणार, नंतर दशक दशकांची वजाबाकी करणार, शेवटी शतक शतकांची वजाबाकी करणार. 8 मधून 5 गेले, राहिले 3. 2 मधून 1 गेले, राहिले 1. 5 मधून 3 गेले, राहिले 2.
अशा प्रकारे 528 आणि 315 या संख्यांची वजाबाकी 213 येईल.
आता आपण हातच्याची वजाबाकी पाहू. ही संख्या कोणती?
ही संख्या 234 आहे.
ही संख्या कोणती?
ही संख्या 135 आहे.
या दोन संख्यांची वजाबाकी कशी करणार?
सर्वप्रथम अशा प्रकारे रकाने आखून घेणार आणि एकक, दशक व शतकची मांडणी करणार. 234 या संख्येतील 4 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार व 3 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि 2 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार. 135 या संख्येतील 5 हा एकक आहे, तो एकक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार व 3 हा दशक आहे, तो दशक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि 1 हा शतक आहे, तो शतक या रकान्यात या ठिकाणी लिहिणार आणि वजाबाकीचे चिन्ह या ठिकाणी लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
या दोन्ही संख्यांची वजाबाकी करणार आणि एकक एककांची वजाबाकी करणार, नंतर दशक दशकांची वजाबाकी करणार, शेवटी शतक शतकांची वजाबाकी करणार. 4 ही संख्या 5 पेक्षा लहान आहे, म्हणून 4 मधून 5 जाणार नाही. मग सर, हे उदाहरण कसे सोडवू?
हे उदाहरण आपण दुकानदार व ग्राहक या रूपात पाहू. एका गावात 3 दुकानदार आहेत. त्यातील एकक हा एक दुकानदार आहे. तो सुटे पेन विकतो. हा दशक दुकानदार आहे. तो 10 पेनांचा एक संच याप्रमाणे विकतो.
आणि हा शतक दुकानदार आहे. तो 10 संचांचा एक मोठा संच याप्रमाणे विकतो. ही झाली त्यांची कामाची पद्धत. एकक या दुकानदाराकडे 4 पेन आहेत. दशक दुकानदाराकडे 10 पेनांचे 3 संच आहेत, तर शतक दुकानदाराकडे 2 मोठे संच आहेत. आता एकक दुकानदाराकडे एक ग्राहक आला. त्याला 5 पेन हवे आहेत, परंतु त्याच्याकडे 4च पेन उपलब्ध आहेत. म्हणून आलेल्या ग्राहकाला 5 पेन द्यायचे असल्यामुळे तो शेजारच्या दशक दुकानदाराकडून एक संच विकत घेणार. हा एक संच विकत घेतल्यामुळे दशक दुकानदाराकडे 3 ऐवजी 2 संच शिल्लक राहिले आणि एकक दुकानदाराकडे विकत आणलेल्या संचातील 10 पेन व आधीचे 4 पेन मिळून 14 पेन झाली. त्यातील 5 पेन त्याच्याकडे आलेल्या ग्राहकाला विकले. 5 पेन विकल्यानंतर त्याच्याकडे 9 पेन शिल्लक राहतील. आता दशक दुकानदाराकडे एक ग्राहक आला. त्याला 3 संच हवे आहे, मात्र त्याच्याकडे 2च संच उपलब्ध आहेत व आलेल्या ग्राहकाला 3 संच द्यायचे असल्यामुळे तो शेजारच्या शतक दुकानदाराकडून एक मोठा संच विकत घेणार. हा एक मोठा संच विकत घेतल्यामुळे शतक दुकानदाराकडे 2 ऐवजी एक मोठा संच शिल्लक राहिला आणि दशक दुकानदाराकडे विकत आणलेल्या संचातील 10 छोटे संच व आधीचे 2 संच मिळून 12 संच झालीत. त्यातील 3 संच त्याच्याकडे आलेल्या ग्राहकाला विकले. 3 संच विकल्यानंतर त्याच्याकडे 9 संच शिल्लक राहतील. आता शतक दुकानदाराकडे एक ग्राहक आला. त्याला एक मोठा संच हवा आहे. शतक दुकानदाराकडे एक मोठा संच उपलब्ध असल्यामुळे आलेल्या ग्राहकाला एक मोठा संच विकू शकतो.
हे एक मोठे संच विकल्यानंतर त्याच्याकडे एकही संच शिल्लक राहिले नाही. या व्यवहारावरून काय कळले?
या व्यवहारावरून असे कळले की दशकाकडून एककाकडे आपण जो एक हातचा घेतो तो केवळ एक नसून एक दशक असतो. तर शतकाकडून दशकाकडे जो एक हातचा घेतो तो एक नसून एक शतक म्हणजे 10 दशक असते.
छान. आता हे उदाहरण सोडवून दाखव.
4 मधून 5 जात नाहीत म्हणून दशक स्थानच्या 3 वर काट मारून दशक रकान्यात या ठिकाणी 2 लिहिणार व एककाकडे एक हातचा घेणार. हातचा घेतलेला एक हा केवळ एक नसून एक दशक आहे. एक दशक म्हणजे 10 एकक. आता एकक रकान्यातील 4 वर काट मारणार. हे 4 आणि हातचा घेतलेला एक दशक मिळून या ठिकाणी 14 लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
14तून 5 वजा करणार. 14तून 5 गेले, राहिले 9.
छान. पुढे काय करणार?
2 मधून 3 जात नाही म्हणून शतक स्थानच्या 2 वर काट मारून शतक रकान्यात या ठिकाणी 1 लिहिणार व दशकाकडे एक हातचा घेणार. हातचा घेतलेला एक हा केवळ एक नसून एक शतक आहे. एक शतक म्हणजे 10 दशक. आता दशक रकान्यातील 2 वर काट मारणार. हे 2 आणि हातचा घेतलेला एक शतक म्हणजे 10 दशक मिळून या ठिकाणी 12 लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
12तून 3 वजा करणार. 12तून 3 गेले, राहिले 9.
छान. पुढे काय करणार?
शतकस्थानच्या अंकांची वजाबाकी करणार. 1 मधून 1 गेले, राहिले 0.
अशा प्रकारे 234 आणि 135 या संख्येची वजाबाकी 99 येईल.
या यूट्यूब चॅनेलवरील उपलब्ध व्हिडिओंची यादी व आगामी व्हिडिओंची यादी खालीलप्रमाणे आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि यापुढील व्हिडिओचे डायरेक्ट लिंक हवी असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.